आज वेगवेगळ्या पद्धतीने पेपरमध्ये सगळ्या बातम्या वाचतोय आणि प्रत्यक्षात कसबा सांगावमध्ये आलो, पासा गावामध्ये दोन दिवसापूर्वी गडहिंग्लजला गेलो, वेगवेगळ्या शिवाचार्य महाराजांच्याकडे, मी लिंगायत समाजाचा असल्यामुळं मी काही शिवाचार्य महाराजांच्याकडे गेलो आणि सगळ्यांच्याकडे गेल्यानंतर मला एकाने सांगितलं नाही की मुश्रीफ साहेबांची जात काय आहे. मी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो, लक्षात घ्या, मुश्रीफ साहेबांच्या जात सांगण्यापेक्षा मुश्रीफ साहेबांचं काम या प्रत्येक ठिकाणी या कागल तालुक्यामध्ये त्या ठिकाणी ओळखलं जाते, लक्षात घ्या. या ठिकाणी कोण कोणत्या पक्षाचा आहे, कोण कोणत्या गटाचा आहे, कोण कोणत्या नेत्याबरोबर फिरतोय यापेक्षा सुद्धा समोर येणाऱ्या माणसाचं काम करत बसणं हे hasanmushrif साहेबांचं काम आहे. मी कागल तालुक्यातल्या या सगळ्या आणि कसबा सांगावमधल्या मी सगळ्या मंडळींना विनंती करणार आहे, सगळ्या ग्रामस्थांना विनंती करणार आहे की मुश्रीफ साहेबांची ही जी उमेदवारी या ठिकाणी अजितदादांनी या ठिकाणी जाहीर केलेली आहे, मुश्रीफ साहेबांना जपण्याची जबाबदारी कसबा सांगावमधल्या सगळ्या ग्रामस्थांची लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त मतदान, युवराज बापू तुम्ही पलीकडे मौजेला आहे, भैया तुम्ही कागलमध्ये आहे, बाकी भरतराव, सगळ्यात जास्त मतदान कसबा सांगावमध्ये झालं पाहिजे. कारण त्याचं कारण असं आहे की कसबा सांगावरती मुश्रीफ साहेबांचं जास्त प्रेम आहे, आहे का नाही तुम्ही मला सांगा. एखादा मनुष्य एखादं काम घेऊन जर तुम्ही त्या ठिकाणी मुश्रीफ साहेबांच्याकडे जर गेलाय आणि जर काम झालं नाही असं मला कुठे त्या ठिकाणी उदाहरण नाही. या ठिकाणी प्रवक्ते साहेब आलेले आहेत. साहेब, मी काही अडचणीमुळं दहा वर्षापूर्वी आज मी ज्यांचा प्रचार इचलकरंजीमध्ये करतोय त्यांच्या विरोधात म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केला. प्रवेश केला म्हणजे मला तिथं पर्याय नव्हता, भैयांना माहिती आहे. मी महाराष्ट्राचा अजितदादांनी मला उपाध्यक्ष केलेलं होतं पिचड साहेबांच्या बॉडीमध्ये, महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून मी काम करत होतो आणि राजकीय परिस्थिती तिथं थोडी विचित्र झाली, त्यावेळेला काही अडचणी असतील, परंतु या परिस्थितीमध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला मुश्रीफ साहेबांच्याकडे कामं घेऊन त्या ठिकाणी गेलो भारतीय जनता पार्टीमध्ये असून सुद्धा, त्यावेळेला प्रत्येक गोष्टीला मुश्रीफ साहेबांना मला विचारलेलं नाही, तू बाबा कमळवाला आहेस, तू धनुष्यबाणवाला आहेस. कारण काय झालं, आम्ही एक दोन तीन पक्ष आम्ही फिरून आलोय, त्यांच्या विरुद्ध फिरत असताना एकदा धैर्यशील मानेंना खासदार करण्यासाठी शिवसेनेमध्ये जायला लागला, त्या सुरेश यांना पाडण्यासाठी म्हणून सुरेश आगरकरांच्या बरोबर भाजपमध्ये जायला लागला आणि आता परत त्या ज्यांच्यासाठी विरोधात करत होतो इचलकरंजी शहरामध्ये त्या ठिकाणी प्रकाश आवाडे यांना निवडून आणण्यासाठी, त्यांच्या मुलग्याला निवडून आणण्यासाठी परत आम्ही काम करतोय. मी साहेब एवढं सांगणार आहे की या कागल तालुक्यामधले तीन हजार आठशे कुटुंब हे इचलकरंजी शहरामध्ये कामासाठी म्हणून त्या ठिकाणी राहतात, लक्षात ठेवा. आणि परवा मुश्रीफ साहेब, युवराज बापू, भैया साहेब या ठिकाणी आमचे गाडगे साहेब इचलकरंजीला आले होते. मी तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतो की तीन हजार आठशे कुटुंबापैकी तीन हजार पाचशे कुटुंब ही मुश्रीफ साहेबांच्या बरोबर इचलकरंजी शहरामध्ये त्या ठिकाणी आम्ही उभा केलेली आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये कोणताही फरक त्याच्यामध्ये पडणार नाही. मी त्यावेळेला भैया सांगितलं की या ठिकाणी विरोधकांचा मेळावा सुद्धा होणार नाही आणि भैया अजून त्या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये विरोधकांचा मेळावा झालेला नाही. मुश्रीफ साहेबांचं वाजत गाजत स्वागत आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे कुठे पाच पन्नास मतं जर कमी पडली तर आम्ही इचलकरंजीकर तुमच्या कागलच्या मुश्रीफ साहेबांच्या बरोबर खंबीरपणे उभे आहे हे सांगण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. कसबा सांगाव गाव हे स्वातंत्र्य सैनिकांचं गाव आहे. त्या ठिकाणी मी स्वातंत्र्य सैनिकांची आज नातू आहेत, मुलं आहेत, बरीचसे सगळे कार्यकर्ते आहेत. मी सगळ्यांना सांगणार आहे की ज्या पद्धतीनं त्यावेळेला इंग्रजांना त्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने या स्वातंत्र्य सैनिकांनी या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याच पद्धतीनं आज या लोकांना बाजूला ठेवण्याची गरज आहे, लक्षात घ्या. आज काही ते किती खोटं नाटक सांगायचं, उलटं सुलटं सांगायचं, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत. अजितदादांच्या सारखा अत्यंत धाडसी कार्यकर्ता आज मुश्रीफ साहेबांच्या पाठीवरती हात ठेवून सांगताय, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी राष्ट्रवादीची आणि युतीची उमेदवारी जर कोणती जाहीर झाली असेल तर त्या ठिकाणी hasanmushrif साहेबांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मी कसबा सांगाव मधल्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती करणार आहे की मुश्रीफ साहेबांची उमेदवारी ही तुम्ही जपायची आहे, लक्षात ठेवा. जपायची म्हणजे काय, कशासाठी जपायची आहे? मुश्रीफ साहेब जर परत आमदार झाले, परत मंत्री झाले तर संपूर्ण आमच्या जिल्ह्यामध्ये मग एखादा आजारी पडू दे, एखाद्याला कॅन्सर होऊ दे, एखाद्याला त्या ठिकाणी मोठे मोठे रोग होऊ दे. मला तर आठवत आहे भैया, मी ज्यावेळेला तुमच्याकडे येत होतो, लक्षात ठेवा, छोटे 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 त्या ठिकाणी आजार असलेले लोक घेऊन येत होतो. एकट्याला मी कॅन्सर सारखा रोग घेऊन मी ज्यावेळेला मुश्रीफ साहेबांना कागलच्या घरामध्ये बसलो, मुश्रीफ साहेब बाहेर खुर्ची टाकून बसलेले होते, लुंगी लावूनच बसलेले होते. मला म्हटले, अशोक का आलायस म्हटले. मी म्हटलं, साहेब माझ्याकडे एक अडचण झाला आणि एक गरीब कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे, म्हटलं मराठा समाजाचा त्या ठिकाणी होता पाटील साहेब. आणि मी त्यांना म्हटलं असं असं झालं आणि साहेब आता याच्यासाठी थोडे एक पंधरा हजार रुपयाची मदत द्या. मला म्हटले, अशोक पंधरा हजार रुपयाच्या मदतीने काय होणार आहे म्हटले, कॅन्सरचा रोग बरा होईल काय म्हणाले. आणि मुश्रीफ साहेबांनी त्यांचे दोन पी ए माझ्याबरोबर दिले आणि ब्रीच कँडी सारख्या हॉस्पिटलमध्ये तिथं पहिल्यांदा सगळ्या त्यांच्या तपासणी केल्या आणि टाटा हॉस्पिटलमध्ये त्या व्यक्तीला त्या ठिकाणी ऍडमिट केलं आणि पंधरा दिवस त्या ठिकाणी त्या पेशंटला आणि त्याच्या कुटुंबाला बरं करून त्या ठिकाणी इचलकरंजीला लावून दिलं. आणि अशा माणसांचा जर आभार मानायचं झालं तर मी तुमच्याकडे मतं मागायचा मला याला अधिकार आहे का इचलकरंजीचा, म्हणून म्हणून मी तुमच्याकडे आज या ठिकाणी मतं मागायला आलोय. आणि म्हणून आज तुम्हाला तर जे मुश्रीफ साहेब तुमच्या मतदारसंघातले आमदार आहेत, तुम्हाला तर ते मदत करतीलच, परंतु संपूर्ण जिल्ह्याला मदत करणारा जर या कोल्हापूर जिल्ह्यामधला जर कोण गंड्या कार्यकर्ता जर कोण असेल तर ते hasanmushrif आहेत. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही hasanmushrif साहेबांची ही जी उमेदवारी आहे ती तुम्ही बारकाईनं जपावी अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.